સગાના ધન્યવાદ દેતો સૌ દેશ લોકસભે ધૈરશીલ માહિતી રાજ્યસભે મેં ગોન તીન દિવસ બગતોએ की तिथे खासदार देशाच्या अनेक राज्याचे अवघड भेटतात ती दुसरी काही चर्चा करत नाही तुमच्या गावाची चर्चा करतात आणि विचारतात की हे गाव आहे कुठं <laughs> हे सवन देशाच्या संबंध राहण्या लोकांच्या लक्षात आले नाही या गावकऱ्यांच्या लक्षात कसा आणि तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन हा देश करतोय त्याचा आनंद आम्हाला सगळ्यांना हे गाजलं कशातलं कर्त झालेली निवडणूक आणि त्या निवडणुकीतून निकाल लागतात लोक निवडून येतात कधी फरामळ होतो काही तक्रारी येतात नाही असे नाही पण सवन देशाला समन राज्याला निवडणुकीच्या संबंधीची आस्था ही असताना त्यांच्या मनात शंका काय येते याचा अर्थ आहे निवडणूक पद्धतीमध्ये काही शंका निर्माण झाली आणि मतदार जो आहे त्याला खात्री वाटत म्हणजे काय असा आपण ईव्हीएमद्वारे हे मतदान घेतो तुम्ही वतन गाजता त्याच्यानंतर तुम्हाला कळतं आणि तुम्ही समाधान होता मतदान झाले म्हणून पण काही निकाल असे आले की त्यामुळं तुमच्या मनात सरकार आणि एकट्या तुमच्या मनात नाही अनेक व्यवसाया लोकांच्या मनात सरकारली ते अस्वस्थ झाले आणि याच्यात कुठल्या दुरुस्ती केली पाहिजे जगात काय केलं जातं याचा विचार केला पाहिजे ही भावना लोकांच्या मनात निर्माण व्हायला ああ、ジャガサを歌い出したアメリカ。アメリカもね、ま、ま、ま、そのヘチ作りだった。ジャガサは、最初の人を歌っている、イングランド。ちっちゃいま、ま、そのヘチを歌った作りだった。ユーロを飾って、世界で、や、ふやさき、イエモザスです。 अमेरिकेनं आणि काही देशांनी एकेकाळी एएमचा विचार केला पण त्या सगळ्या देशांनी निर्णय घेतला की आता हे एलिएम नको काय असेल ते लोकांना मत खेची टाकायचा अधिकार हा आपण दिला पाहिजे आणि त्यांनी दिला आता जग का असेल आमचा धाक का आमच्याकडे सरकार त्या संख्येच्या लोक अस्वस्थ काही गोष्टी दिसतात अर्थात जयंत तुम्हाला काही अखेरवारी सांगितली आणि त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आलं की याच्यात काहीतरी गरज आहे आम्ही काही माहिती केली ती माहिती काय दिसते की लोकांनी मतदान केलं पण किती लोक निवडून आले ह्याच्या आकडे त्या मतदानासारखे नाही आणि त्यामुळे साजरिकच लोकांच्या मनामध्ये ही मोठी सरकार आलेली आहे आता ही गाणं जी असेल तर काय करता येईल एकच गोष्ट आहे की आता देशामध्ये निवडणूक पद्धती ज्या स्वीकारलेल्या आहेत त्याच्यामध्ये लदल केला पाहिजे आणि याच्यामध्ये जागृती तुम्ही लोकांनी केली मला काही काही गोष्टीचं असं वाटलं मी इथे यायचं ठरवलं चार पाच दिवसाचं होचं कारण तुमचं मतदान झालं आणि त्याच्यानंतर तुमच्या मनात सांगा आणि तुम्ही असं ठरवलं की आपल्या गावात फेर मतदान आपण ते अधिकृत नव्हतं सहकार्य नव्हतं तुम्ही गावाने ठरवलं की असं पुन्हा एकदा मतदान वेगळ्या पद्धतीने करायचं आता आज तुमचा अधिकार होता हा निकाल तुम्ही घेतल्याच्या नंतर खात्यानी चंदी काठी कोणता कायदा असा आज या ठिकाणी मी भाषण करतोय तुम्ही ऐकताय उद्या पोलीस खात्यानी इथं निर्णय घेतला की मी बोलायचं नाही आणि तुम्ही ऐकायचं नाही हे कुठला काय असं कुठे कायदा आहे आणि असा असताना तुम्हाला इथे जमायचंच नाही जमाव बंदीत तुमच्याच गावात तुझी गमतीची के या ठिकाणी काय केलं हे मला समजत नाही तुम्ही पुन्हा तुमच्या समाधानासाठी हा करायचा निर्णय घेतला त्याला सरकारची बंदी कशी येऊ शकते आणि तुम्ही हे केलं म्हणून तुमच्या खचरे भरले मला काही समजत नाही खचरा हे गुन्हा केला चोरी केली आणखी काय केलं त्याच्या खतरा भराव पण गावाने ठरवलं एका वेगळ्या दिशेने जायचं त्यासाठी खचर आणि ह्या खचरा सेन घडला माझी गावचे सरपंच आहेत असे आमदार जानकर आहेत या सगळ्यांना विनंती आहे याचा रेकॉर्ड तुम्ही आम्हाला द्या जमावबंदीचा रेकॉर्ड इथे काय जो प्रत्यक्ष बंदी करून काय निर्णय राबवला त्याची माहिती आणि रेकॉर्ड पोलीस खात्यातून तुमच्या केलेली खतरा केस त्याचं रेकॉर्ड या सगळ्या गोष्टी आमच्याकडे द्या आणि आम्ही या ठिकठिकाण नेणार नेणार कुठे महाराष्ट्रात निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे तुमची तक्रार देऊ राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे देऊ देशाच्या प्रधानमंत्र्याकडली देशाचे केंद्रीय निवडणूक आयोग त्यांच्याकडे सुधारली हे कशासाठी आपण म्हणतो की महाताजी मेल्याचं दुःख नाही काय काल हे निवडणूक यांच्या काळ एकदा सोपवला की तुम्हाला सर्वांच्या अधिकारावर संकट आल्याशिवाय राहणार नाही आणि सगळी माहिती द्या आणि शक्य असेल तर तालुक्यातल्या सगळ्या गावात ठराव करा की आम्हाला नेहमी आम्ही मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीने निकाल पाहिजे आणि त्या ठरावची फेर फरत द्या ते आमच्याकडे देतील धैर्य आम्ही लो त्यासंबंधी कुठं फोसवायचं त्या ठिकाणी ते होत यांनी बोललो काय काल उठे त्यांनी मला सल्ला दिला त्यांनी असं सांगितलं की फवार झाला हे करणं योग्य नाही काय चुकीच तुझ्या गावी येणं चुकीच आहे तुमचं म्हणणं ऐकून घेणं चुकीच आहे काही पद्धतीच्या लोकांच्या सरकार ते सरकारची माहिती घेऊन તે નિણ કર્યા ઉદેશ કાળજી ઘણી હે ચુકી લોકશાહી કી લોક અને તે અધિકાર દર્શન કર્યા આચી તો લોકપ્રતિનિધિને તે વિરુદ્ધ આવાજ ઉઠાવે મુખ્યમંત્ર વિનંતી કરતો અમારા રાજકારણ આના અમાડલ इथल्या लोकांच्या मनात जी शंका आहे ती शंकेचं निश्सन करायचं आणि असं कुठं होऊ नये की जेणेकरून निवडणूक यंत्रणेच्या यंत्रणेच्याबद्दलचा गैरविश्वास हा जनतेमध्ये एवढं त्यांची भूमिका याच्यामध्ये याच्यात राजकारण हे एकदा काही करायचं नाही आणि म्हणून मी सांगतो त्याचे ठराव करा आणि ही सगळी माहिती राज्य सरकार केंद्र सरकार निवडणूक आयोग यांच्याकडे देऊ शक्य झालं आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं तर त्यांना विनंती केली की तुम्ही स्वतःच्या गावातल्या लोकांचं म्हणणं ऐका महिलांचं म्हणणं ऐका आणि त्यांच्या म्हणण्यात तच्छ असेल तर ते दुरुस्त करायच्या संबंधी त्यांना सरकार द्यायला हा आग्रह मुख्यमंत्र्यांच्याकडे करायला माझी किंवा उत्तमांची किंवा धैर्यशीलची अजिबात आमची अडचण नाही या गोष्टी आम्ही करायला तयार आणि हे गोष्टी अत्यंत आहे म्हणूनच आम्ही सर्वजण आज या ठिकाणी आलेलो आज पार्लमेंट चालू आहे आता इथून आम्ही पुण्या जाऊन मुंबईला जाऊन पार्लमेंटमध्ये जाऊन हा विषय आज तुमच्या गावामध्ये काय चर्चा झाली हे कोणतरी आमच्या वतीनं त्या ठिकाणी मांडेल आणि या प्रश्नाला वाटप होते त्याच्या काळजी घेऊया मी जाणकरांना धन्यवाद देतो गेले काही दिवस त्यांना झोप नाही गेले काही दिवस काही झालं तर तो हा झुद्धा मानतात मला माहिती नाही रात्री झोपट काय होतात तर माझी खात्री आहे या हस्ताची सरवणूक झाल्याशिवाय आमचा हा विदेश स्वस्थ असणार नाही आणि तुम्ही त्यांनी स्वस्थ असून देणार नाही <coughs> ही अवस्था त्यांची आहे आणि त्याबद्दल त्यांना मला फसूनचा मी धन्यवाद देतो मी काही अजिबात विचार करत नाही इथं आल्याच्या चे, नंतर माझ्या आत्ता लक्षात आलं તે એકદા લોકશાહી વાત દે મત માગવા સુધી આવત દે પણ માલુક્યા વિજય દાદા નેતૃત્વા ખાલી પ્રચંડ મત ત્યાં કાળા મને મળી ત્યાં હે ગાંસુ અફવાદ નું તેવા મત દેવી તથા આમ ઉશિરાખવીના મે આજ એ ઠીક માનતો सगळ्यांची रजा घेतो आणि या कारणाऱ्या आम्ही पुस्तक मिळा स्वस्थ असणार नाही ही ना। खात्री अभ्यास घेतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय धन्यवाद सगळ्यांनी हात वरती करायचा आहे शरद चंद्रजी पवार साहेबांचा विजय असो शरद महला चंद्रजी पवार महिला फक्त वरिया शरद चंद्रजी पवार साहेबांचा आजच्या कार्यक्रमाला ईएम हटाव बंदी करता बाकीचे खालीच प्रशांत सुधाकर देशमुख सोलापूरचे हे मार्करवाडी या ठिकाणी अमर उपोषणाला आजपासून बसणार आहेत तरी पोलीस प्रशासनाने त्यांना परवानगी द्यावी प्रशांत सुधाकर देशमुख हे आजपासून सोलापूरचे आहेत ते आजपासूनच या ठिकाणी अमर उपोषणाला बसणार आहेत एक मिनिट सगळ्यांनी शांत राहा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये महिलांनी वरती यायचं आहे या ठिकाणी मार्कडवाडीकरांनी अजून एक नाविन्यपूर्ण उपक्रम केलेला आहे तो म्हणजे आजच्या कार्यक्रमाचं त्यांनी आभार प्रदर्शन ठेवलेलं नाहीये कारण या कार्यक्रमाला आता सुरुवात झालेली आहे शेवट आपल्याला ईव्हीएम मशीन थांबवल्यावर या कार्यक्रमाचा आता शेवट होणार आहे ज्या दिवशी या देशामध्ये बॅलेट पेपर होईल त्या दिवशी शरदचंद्रजी पवार साहेब आता थांबणार आहेत म्हणून मार्कडवाडीकरांनी कोणताही आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला नाही पुन्हा एकदा या ठिकाणी घोषणा द्यायच्या आहेत ईव्हीएम हटाव सर्वांनी जोरात म्हणायचं आहे ईव्हीएम हटाव मार्कडवाडीचा आवाज जगामध्ये केला पाहिजे भारतात तर पोहोचलायच पण जगामध्ये आवाज आता पोहोचला पाहिजे ईव्हीएम हटाव ईव्हीएम हटाव देश बचा महिलांनी इकडे सर्वा या सर्वांनी खाली महिलांनी सर्व इकडे या पुढे मराव महिलांनी सर्वांनी या सर्वांनी या इकडं आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा